हवेतील धुलीकण कमी व्हावेत आणि उष्मा कमी व्हावा यासाठी Kolhapur महापालिकेनं वॉटर स्प्रिंकलर टँकर खरेदी केलाय. त्यासाठी 1 कोटी 32 लाख रुपये खर्च दाखवण्यात आलाय. हवेतील धुलीकण आणि उष्मा कमी करण्यासाठी वॉटर स्प्रिंकलर टँकरची गरज आहे, पण या टँकरच्या खरेदीची किंमत मात्र अवास्तव आहे. या टँकरची खरेदी संशयास्पद असून त्याची चौकशी झाली पाहिजे आणि खरेदीतील वास्तव समोर आणलं पाहिजे, अशी मागणी विविध संस्था संघटनांच्या पदाधिकाऱ्यांकडून होतीये.
मी एक मोटर व्यावसायिक आहे. या टँकरची किंमत जे 1 कोटी 32 लाख रुपये मोजलेले आहेत त्याच्यापेक्षा 50%चीच आहे आणि असावी असं आमचं मत आहे. महानगरपालिकेनं सध्या प्रशासक राज असताना सुद्धा अशा पद्धतीनं डबल किमतीला ही एखादी वस्तू खरेदी करणं म्हणजे Kolhapur च्या जनतेच्या टाळूवरचं लोणी खाणं, अगोदरच अडचणीत असणाऱ्या महानगरपालिकेला डबऱ्यात घालण्याचं काम केलेलं आहे.
याची खरेदी आज जर बघितली तर 1 कोटी 32 लाखाची ही वाहन खरेदी केलेली आहे. एक हास्यास्पद विषय वाटतोय. योजना चांगली आहे. महत्वाचं म्हणजे Kolhapur मध्ये जे प्रदूषण आहे ते रोखण्यासाठी हे वॉटर स्प्रिंकल काम करणार आहे. आज भर उन्हाळा चालू होणार आहे, त्या उन्हाळ्यामध्ये या वॉटर स्प्रिंकलचा उपयोग होऊ शकतो. पण ज्या पद्धतीने ही जी खरेदी दाखवली आहे यामध्ये कुठेतरी भ्रष्टाचार आहे असं आमचं मत आहे.
साम्राज्य कमी करण्यासाठी स्प्रिंकलर खरेदी केला गेला आहे. याची मार्केटची किंमत 70 लाख रुपये आहे असं आम्हाला समजतं, परंतु Kolhapur महानगरपालिकेनं हा स्प्रिंकलर टँकर 1 कोटी 32 लाखाला खरेदी केला आहे. ह्या गोष्टीचा आम्ही जनतेचे पैसे आहेत हे असे कुणाच्याही खिशात जाऊ देणार नाही. आम्ही कंपनीच्या वतीनं किती रुपयाला प्रॅक्टिकली तो टँकर उपलब्ध होतो याची माहिती घेऊन हे पैसे का जादा लावले याचा जाब आम्ही प्रशासनाला 100% विचारणार. आणि प्रशासनानं ज्या ज्या प्रक्रियेमध्ये असे जनतेचे पैसे लुटले ती सगळी प्रक्रिया आम्ही ओपन करून जनतेला जो 70 लाखाला मिळणार टँकर 1 कोटी 32 लाखाला जो माती मारलाय याचा पडदासाप आम्ही 100% करणार.
Kolhapur महापालिकेने नवीन वॉटर स्प्रिंकलर सिस्टीम घेतलेली आहे. ही 1 कोटी 32 लाखाला एक अशा पद्धतीनं यामध्ये किमान 40 ते 50 लाखाचा ढपला पाडला आहे अशी सर्वसाधारण लोकांच्या चर्चा आहे. आज जर धुळीचं साम्राज्य Kolhapur शहरात आहे, याला पूर्णतः महापालिका जबाबदार आहे. रस्त्यात खड्डे, त्यात मुरुम टाकलेला आहे. रस्त्याची कामं चालू आहेत ती योग्य पद्धतीने चालू नाहीत म्हणून Kolhapur शहरात धुळीचं साम्राज्य आहे. आणि ते धूळ खाली बसवण्यासाठी स्प्रिंकलर सिस्टम बसवायची आणि त्यामध्ये 40-50 लाखाचा ढपला पडायचा. म्हणजे थोडक्यात आपण जर पाहिलं तर शेतात कामाला निघालोय आणि आपण एक 2000चा 3000चा मेकअप किट घेऊन बरोबर निघालोय अशी महापालिकेची स्थिती आहे.
Kolhapur शहराचा एअर क्वालिटी इंडेक्स घसरला किंवा घसरतोय म्हणून Kolhapur महानगरपालिकेनं 1 कोटीपेक्षा जास्त खर्च करून पाणी स्प्रिंकलर घेतलेला आहे.
तो हवा होता का नाही हा विषय नाही, परंतु ती किंमत न पटण्यासारखी आहे. आम्हाला असं वाटतं की किंमत जास्त आहे, किमतीची चौकशी झालीच पाहिजे, कारण पैसे जनतेचे आहेत.